एक जून रोजी नांदेड जिल्ह्यातील बोंडार हवेली गावातील बौद्ध तरुण अक्षय भालेराव याची गावात भीमजयंती साजरा केल्याचा राग मनी धरत काहींनी हत्या केली असल्याचा प्रकार घडल्याने घटनेचे पडसाद सर्वत्र उमटत आहे. तसेच धुळे साक्री येथील अल्पवयीन मुलगी रात्रीच्या वेळी लघुशंकेला आल्याचा फायदा घेत काही नराधमांनी तिच्यावर अत्याचार केल्याने दोन्हीकडील आरोपींना फाशी शिक्षा करावी अशा आशयाचे निवेदन अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने सिन्नर तहसील कार्यालयात देण्यात आले. नांदेड जिल्ह्यातील बोंडार हवेली या गावात अक्षयने भीमजयंती साजरी केल्याचा राग गावातील काही तरुणांना होता. त्यानुसार एक जून रोजी वरातीत नाचताना काही तरुणांनी नंगा तलवारी नाचवल्या. यावेळी अक्षय व त्याचा भाऊ आकाश दोघेही किराणा माल खरेदीसाठी जात असताना या तरुणांनी राक्षसी प्रवृत्तीच्या नराधमांनी अमानुषपणे अक्षयवर तलवारीचे वार करून त्याची निर्घृण हत्या केली. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून त्याचे पडसाद आता सर्वत्र दिसून येत आहे. यातील आरोपींना शिक्षा व्हावी यासाठी न्यायालयात जलद गतीने गुन्हा दाखल करून विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करून मारेकऱ्यांना त्वरित फाशीची शिक्षा व्हावी. तसेच साक्री धुळे येथील अल्पवयीन मुलगी लघुशंकेला रात्री घराबाहेर आल्याचा गैरफायदा घेऊन पाच नराधमांनी आळीपाळीने तिच्यावर अतिप्रसंग करत अमानवी कृत्य केल्याचा देखील अन्याय अत्याचार निर्मूलन समितीने सिन्नर तहसील कार्यालयात निवेदन देऊन निषेध करत कठोर शिक्षेची मागणी केली. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष रवींद्र जाधव, उत्तर महाराष्ट्र महिला अध्यक्ष वैशाली जाधव, सिन्नर तालुका महिला अध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, निफाड तालुका अध्यक्षा प्रज्ञा अहिरे, प्रियंका द्विवेदी, सिन्नर तालुका अध्यक्ष संदीप भालेराव, उपाध्यक्ष देवीदास अडांगळे, शशिकांत अडांगळे, युवा तालुकाध्यक्ष गौतम खरात, ज्येष्ठ नेते बळवंत जाधव, अस्मिता सरवार, नितीन खडताळे, प्रमोद आहिरे, सुनील आव्हाड, राजेंद्र कटारनवरे, अशोक जगताप, पोपट सोनकांबळे, अनिता पवार, पूजा वाघ, सुरेखा ढोली, मनीषा हजारे, गंगाधर खडताळे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते यांसह समाज बांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती पन्नास वर्षापासून एका खेडेगावामध्ये साजरी होत नव्हती आणि त्या ठिकाणी एक अक्षय भालेराव म्हणून या कुटुंबाने त्या ठिकाणी आंबेडकर जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली आणि हे गावातील काही मनुवादी लोकांना ते मान्य झालं नाही म्हणून त्यांनी एका वरातीच्या कार्यक्रमाचं अवचित साधून त्या अक्षय भालेराव यांना त्या ठिकाणून एका किराणा दुकानातून ओढून काढलं आणि त्याला धारदार शस्त्राने मारलं आणि त्या ठिकाणी त्याचा अक्षरशः कोथळा बाहेर काढला. असा मोठा अन्याय या दलित समाजावर झालेला आहे. तरी त्या मनुवादी जो कोणी गुन्हेगार असेल त्याला तात्काळ अटक करून त्याच्यावर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला जर त्याच्यावर कारवाई झाली जर नाही तर आम्ही तीव्र स्वरूपामध्ये आंदोलन छेडू. आणि आज आम्ही हे निवेदन आमचे रवींद्र भाऊ जाधव अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे त्यांच्या माध्यमातून आज तहसीलदार साहेब सिन्नर यांना निवेदन सादर केलेलं आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला एवढी अपेक्षा आहे का त्यांनी तात्काळ हा प्रस्ताव शासनाला सादर करून आणि कार्यवाही करण्यात यावी, हीच अपेक्षा आम्ही ठेवतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
अत्यंत खेदाने दुर्दैवी ही घटना या महाराष्ट्रात घडते, मोठं दुर्दैव या महाराष्ट्राचं. आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना सांगतो की महाराष्ट्र हा उत्तर प्रदेश आणि बिहार करू नका. महाराष्ट्र हा उत्तर प्रदेश आणि बिहार करू नका. महाराष्ट्राच्या जनतेत खूप मोठी सहनशीलता आहे, पण अशा पद्धतीने घाणेरड्या मनोवृत्तीने जर महाराष्ट्राचं लोकशाही जर धोक्यात आणत असाल आणि अल्पसंख्याक दलित मागासवर्गीय समाजावर अन्याय अत्याचार होत असतील तर ही मोठी अत्यंत खेदाची बाब आहे आणि गंभीरतेने देखील घेण्यासारखी आहे. राज-, मी आम्ही या ठिकाणी अमित शहांना देखील तेच सांगतो, केंद्र सरकारमध्ये आपण आपलं सरकार आहे या महाराष्ट्रात, आमच्या या महाराष्ट्रातल्या दलित समाज आज सुरक्षित असल्याचं आज या नांदेडच्या घटनेने दिसून आलेलं आहे. महाराष्ट्रात पुन्हा रूपी अशा प्रकारची कुठेही घटना घडू नये असा इशारा आज प्रशासनाला आज या सामान्य या माननीय अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने देत आहोत. या ठिकाणी या समितीचे अध्यक्ष आहेत जावेद जाधव साहेब, यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे या ठिकाणी आलात. एक सामुदायिकरित्या याचा निषेध करत आहोत आपण. अशी दुर्दैवी घटना पुन्हा महाराष्ट्रात होऊ नये असा पुन्हा प्रशासनाला आम्ही जाहीर इशारा देत आहोत.
मी वैशालीताई मिलिंद जाधव, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, अन्याय अत्याचार निर्मूलन समिती संस्थापक अध्यक्ष माननीय रवींद्रदादा जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आज सिन्नर तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे. ह्या ज्या पुरोगामी महाराष्ट्र आहे इथे कुठलाही समाज इथे सुरक्षित नाहीये. फक्त बाबासाहेबांची जयंतीवर जर खून होत आहेत तर ह्या देशामध्ये काय चालू आहे हा शासनाला जबाब विचारण्यासाठी आम्ही अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. धुळ्यामध्ये देखील अशीच एक घटना घडलेली आहे. छोट्या मुलीवर चार जणांनी बलात्कार केला. म्हणजे ह्या देशामध्ये महिलाही सुरक्षित नाहीत आणि कुठलाही प्रकारचा समाज सुरक्षित नाहीये. म्हणून अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने फक्त आम्ही इशारा देत आहोत. यानंतर जर अशा घटना घडत असतील तर आम्ही कायदा हातात घेऊ आणि या सर्वस्वी जबाबदार हे शासन असणार आहे. ही घटना निवेदन करतो करत आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.
या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटना सातत्याने घडत आहेत. नांदेड या ठिकाणी हे देशाचे घटनाकार, भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली म्हणून अक्षय भालेराव नावाच्या भीमसैनिकाला मनुवादी प्रवृत्तीच्या नालायकांनी त्या ठिकाणी ठार मारलेला आहे. अशा या घटनेचा मी तीव्र निषेध करतो आणि या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे या घटनेचा निषेध करत असताना जलदगती न्यायालयामध्ये हा खटला सुरू करावा, विशेष सरकारी वकिलाची त्या ठिकाणी नेमणूक करावी अशी आम्ही अन्याय अत्याचार निर्मूलन समितीची मागणी करत आहोत. तसेच साक्री या ठिकाणी चौदा वर्षीय अल्पवयीन मुलगी ही लघुशंकेसाठी बाहेर आली आणि पाच नराधमांनी तिच्यावरती अमानवी पद्धतीने आळीपाळीने बलात्कार केला, याही घटनेचा आम्ही निषेध करत आहोत. या महाराष्ट्रामध्ये संतांची भूमी आहे, ही महाराष्ट्र राष्ट्रपुरुषांची भूमी आहे. अशा पद्धतीचा अन्याय यापुढे आम्ही खपवून घेणार नाही. जशास तसं उत्तर अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून देण्यात येईल. मी आदरणीय तहसीलदार साहेबांना विनंती केलेली आहे, आदरणीय प्रांत साहेबांना विनंती केलेली आहे की आपण या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन आमच्या भावना त्वरित शासनात कळवाव्यात अशी आम्ही या ठिकाणी विनंती करतो आणि या नराधमांना फाशी व्हावी अशी या ठिकाणी मी मागणी करतो. या ठिकाणी माझ्यासोबत आलेले सर्व कार्यकर्ते हे मोठ्या द्वेषाने या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांच्या वतीने या निंदनीय घटनेचा मी पूर्ण धिक्कार करतो.